नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि अत्यंत लहान अशा एका ग्लँडविषयी चर्चा करणार आहोत आणि ती म्हणजे पॅराथायरॉईड gland. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये थायरॉईड ग्लँड म्हणजे काय ते तुम्हाला मी सांगितलं. जनरली कसं असतं की आपली ही जी मान आहे त्या मानेकडे इथे आपली थायरॉईड ग्लँड अशी असते, इथे अशी. तर त्या थायरॉईड ग्लँडच्या मागच्या बाजूला म्हणजे इथे बाजूला इथे त्या थायरॉईड ग्लँडच्या आतमध्ये का ती ग्लँड असते. तुम्हाला मी दाखवतो बघा. ही थायरॉईड ग्लँड, थायरॉईड ग्लँडचा मागचा भाग, ह्या इथे आपली श्वासनलिका असते अशी इथे, आलं लक्षात? त्यामुळे हा त्याचा मागचा भाग आहे. आणि तिथे बघा हे वर दोन आणि खाली दोन असे लहानसे एक्झॅक्टली का मसूरच्या आकाराचे पिवळसर तपकिरी असे दाणे दिसतात. तीच म्हणजे का पॅराथायरॉईड gland. आलं लक्षात तुम्हाला? तर ते पॅराथायरॉईड gland म्हणजे त्याप्रमाणे ग्लँड असतात, लहान लहान, अगदी लहान सूक्ष्म असतात आणि त्या चार असतात, वर दोन आणि खाली दोन. काय काय लोकांमध्ये त्या सहासुद्धा असतात आणि अगदी क्वचितपणे आठसुद्धा असतात, अगदी बारीक बारीक असतात त्या. आता का त्या ग्लँडचं महत्त्व काय बघा. आता का त्या ग्लँडला पॅराथायरॉईड असं का म्हणतात, ह्याचं कारण त्या ग्लँड थायरॉईड ग्लँडच्या अगदी लगत असतात, तर म्हणून त्यांना पॅराथायरॉईड असं म्हणतात. या ग्लँडमधनं अत्यंत उपयुक्त असं हॉर्मोन, त्याला म्हणतात पॅराथ्रो हॉर्मोन, पॅराथायरॉईड हॉर्मोन किंवा त्याला आपण पॅराथ्रो हॉर्मोन पी टी एच कसं त्याला नाव आहे. ते हॉर्मोन अत्यंत महत्त्वाचं का तुम्हाला मी सांगितलं, कारण आपल्या बॉडीतलं कॅल्शियमचं पातळी, सगळी पातळी जी असते कॅल्शियमची, ते कॅ you know हे हॉर्मोन कंट्रोल करतं. आता आपण बघू का ते कसं करतं ते. त्या हॉर्मोनचं एकच काम आहे, ते म्हणजे आपल्या रक्तातलं कॅल्शियमची पातळी वाढवणं. आता का ती कशी वाढवतं ते बघा. आपल्या हाडामध्ये, आपल्या शरीरामधलं कॅल्शियमपैकी जवळजवळ अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के कॅल्शियम आपल्या हाडांमध्ये असतं. तर हे जे हॉर्मोन आहे ते हॉर्मोन आपल्या हाडांमधनं कॅल्शियम काढून का ते रक्तात घालतं. नंबर दोन, हे हॉर्मोन आपल्या आपल्या बॉडीमध्ये vitamin D असतं, पण ते vitamin D ॲक्च्युली की इनॅक्टिव्ह असतं. व्हिटॅमिन डीचं काम काय आहे की आपल्या आतड्यातलं सगळं जे हे असतं कॅल्शियम, की जे आपण खातो अन्नातनं, ते कॅल्शियम व्हिटॅमिन डीशिवाय ॲब्झॉर्ब होत नाही. हा, त्याला व्हिटॅमिन डीची गरज लागते. तर ती vitamin D ॲक्टिवेटेड पाहिजे. तर आता आपल्या बॉडीमध्ये जे vitamin D असतं का ते इनॅक्टिव्ह असतं, तर आता ते इनॅक्टिव्ह vitamin D ॲक्टिवेट करतं ते हे हॉर्मोन.
म्हणजे मग ॲक्टिव्ह केल्यानंतर ॲक्टिवेटेड vitamin D आपल्या ह्याच्या आतड्यातनं सगळं कॅल्शियम शोषून घेणार. दोन. आणि तिसरं म्हणजे जनरली आपल्या रक्तामध्ये जे जे काय आयन्स असतात ते सगळे आयन आपल्या किडनीतनं फिल्टर होतात आणि ते आपल्या युरिनमधनं बाहेर फेकले जातात. का तर आपल्या किडनीमध्ये असलेलं कॅल्शियम म्हणजे आपल्या आपल्या युरिनमध्ये असलेलं कॅल्शियम हे हॉर्मोन काय ॲब्झॉर्ब करतं, रिॲब्झॉर्ब करतं. त्याच्यामुळे ते ते तिकडचा लॉससुद्धा थांबवतं, का जेणेकरून का आपल्या रक्तातली कॅल्शियमची पातळी वाढते. का हा कारण तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ह्याला म्हणजे एकच काम आहे, ते म्हणजे आपल्या रक्तातली कॅल्शियमची पातळी वाढवणं. कळलं लक्षात? एक तर हाडातनं, एक तर vitamin D ॲक्टिवेट करून आपल्या आतड्यातनं किंवा आपल्या मूत्रातनं जे आपलं कॅल्शियम वेस्ट होतं तर ते थांबवून. नंतर you know या हॉर्मोनचं दुसरं काम आहे की फॉस्फेटची पातळी, फॉस्फेट का ती कमी करणं. तर कॅल्शियम वाढवतं आणि का फॉस्फेटची पातळी ती कमी करतं. आता कसं असतं की की हा जो हॉर्मोन असतो या हॉर्मोनला आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे थायरॉइड हॉर्मोनवरती एक प्रकारचा वचक असतो, एक प्रकारचा कंट्रोल असतो. आपल्या पिट्युटरीच्या खाली आपल्या जे मास्टर ग्लँडच्या इकडनं एक प्रकारचा हॉर्मोन निघतं का ते थायरॉइडला कंट्रोल करतं. त्याप्रमाणे पॅराथायरॉइड ग्लँडना कंट्रोल करणारं कोणी नाही आहे. आलं लक्षात? It is the independent gland. तेव्हा ती कधी कधी मोकाट सुटू शकते. ह्याचं कारण का त्या ग्लँडमधनं आपलं अचानक खूप प्रमाणामध्ये पॅराथायरॉइड हॉर्मोन बाहेर पडतं आणि त्यामुळे आपल्या रक्तातलं पॅराथायरॉइडचं हॉर्मोनची पातळी असते ती वाढते. त्याला आपण हायपर पॅराथायरॉइडिझम असं म्हणतो, हायपर पॅराथायरॉइड. आलं लक्षात? आता कसं असतं की आपल्या थायरॉइड ग्लँडमध्ये काही काही सेल्स असतात, त्याला आपण पॅराफॉलिक्युलर सेल्स म्हणतो. तर त्यातनं एक प्रकारचं हॉर्मोन बाहेर पडतं, ते म्हणजे कॅल्सिटोनिन. त्याचं काम एक्झॅक्टली विरुद्ध आहे ह्याच्या पॅराथायरॉइडच्या. तेच फक्त काहीतरी काउंटर करतं ह्याला, अदरवाईज ॲज सच पॅराथायरॉइडवरती कंट्रोल नाही आहे. तर म्हणून हायपर पॅराथायरॉइडिझम होऊ शकतं. आता जर समजा असं काही झालं, हायपर पॅराथायरॉइडिझम झालं, आता काय होतं का लक्षणं काय आहेत ती बघा. आपल्या रक्तातली कॅल्शियमची पातळी वाढणार का, बरोबर आहे? ते सगळं हाडातलं कॅल्शियम काढून इकडनं आणून का आतमध्ये रक्तात घालणार. आतड्यामधनं जास्त कॅल्शियम खेचणार, आपल्या युरिनमधला जो काही लॉस होतो तो ते पूर्णपणे थांबवून टाकणार. परंतु त्याच्यामुळे काय होतं की हाडातनं ते कॅल्शियम काढल्यामुळे आपली हाडं असतात का ते ठिसूळ होतात, हा बरोबर ना? नंतर मग आपल्या किडनीमध्ये कॅल्शियम स्टोन्स तयार होतात.
ह्याचं कारण रक्तामधलं कॅल्शियम वाढलं त्या की मग खडे तयार होतात जास्त, especially urinary stones, kidney stones. त्याच्यानंतर कॅल्शियम वाढल्यामुळे आपल्याला जॉईंट पेन, मसल पेन, आपल्याला विकनेस वाटतो आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन पण आपलं जरा कमी प्रमाणात होतं. आता ही झाली हायपर. त्याचप्रमाणे हायपो म्हणून पण असतं, हायपो पॅराथायरॉइडिझम. ते काय असतं ते बघा. हायपो म्हणजे काय की पॅराथायरॉइड हॉर्मोनचं प्रमाण आपल्या रक्तातलं कमी होणं, त्याला आपण हायपो पॅराथायरॉइडिझम असं म्हणतो. आता ते का होऊ शकतं? थायरॉइड ग्लँड जे असतात, स्वेलिंग असतात, थायरॉइड, हां पॅराथायरॉइड नाही म्हणत मी, थायरॉइड ग्लँड, का ते स्वेलिंग खूप कॉमन आहेत आणि त्याला you know बऱ्याचदा सर्जरीज करायला लागतात. काही काही प्रसंगी, वेळ प्रसंगी जर समजा आपल्याला पूर्ण थायरॉइड काढायला लागली तर त्या थायरॉइड बरोबर का हा जर आपण पूर्ण तर हे काढली थायरॉइड पूर्ण दोन्ही, तर त्याच्याबरोबर त्या पॅराथायरॉइड ग्लँडसुद्धा निघून जातात. का तर अशा वेळेस आपल्या बॉडीमध्ये पॅराथायरॉइड हॉर्मोनचं प्रमाण कमी होतं, बरोबर आहे. त्यामुळे ऑलवेज थायरॉइड ग्लँडची सर्जरी करताना एक तरी पॅराथायरॉइड ग्लँड ठेवणं आवश्यक आहे. चारपैकी एक is enough, एक एक ॲटलिस्ट वन पॅराथायरॉइड. आलं लक्षात? आता दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी काय होतं की you know सर्जरीशिवाय, हा आणि एक गोष्ट तुम्हाला मी सांगायचं विसरलो, जर समजा का सर्जरी करताना का अनावधानाने जर समजा या चारी पायरॉइड का पॅराथायरॉइड निघाल्या आणि जर आपल्या नि आता निदर्शनास ते आलं तर त्यातली एक पॅराथायरॉइड आपण परत काढून विभक्त करून ती आपले की ही जी मसल असते मानेची, ह्याला आपण स्टर्नोक्लिडोमॅस्टॉइड मसल म्हणतो, ही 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 दिसते ती, त्याच्या आतल्या बाजूला का ते इम्प्लांट केलं जातं एक ग्लँड ती पॅराथायरॉइडची, का म्हणजे ॲटलिस्ट ती ग्लँड हा तिथे इम्प्लांट होते आणि ती तिथे जीवित राहते. आता दुसरी अशी कंडिशन आहे पॅराथायरॉइड ग्लँडची, ते म्हणजे कंजेनायटल कंडिशन. त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये ग्लँड तर नॉर्मल असते, परंतु त्याचं का जे काम असतं, का फंक्शन असतं, कार्यक्षमता असते ती तेवढी नसते. त्याच्यामुळे आपल्याला ते हॉर्मोनचं प्रमाणसुद्धा कमी होतं. आता पॅराथायरॉइड हॉर्मोनचं प्रमाण जर समजा आपल्या रक्तामध्ये हा जर कमी झालं, हायपोपॅराथायरॉइड, ह्याच्यामुळे काय होईल? एक तर रक्तामधलं कॅल्शियम आहे का ते ड्रॉप होणार, का ते कमी होणार, vitamin D पण ॲक्टिवेट होणार नाही. आणि आता कॅल्शियम ड्रॉप झाल्यामुळे एक गोष्ट होते की आपल्या मसल्सला ट्विचिंग चालू होतं. ट्विचिंग तुम्हाला माहिती आहे ना, ट्विचिंग होतं ते म्हणजे असं त्या मसल अशा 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 त्या कॉन्ट्रॅक्ट होतात. आणि जर समजा का ते प्रमाण जर थोडं जास्त प्रमाणात का जर कमी झालं तर आपल्याला एक प्रकारचं असे म्हणजे आपले जे जॉईंट असतात हे हाताचे वगैरे बोटं, ती अशी होतात, कॉन्ट्रॅक्ट होतं आणि ते असं होतं बघा, एक्झॅक्टली असं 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 अशी हात असा आणि अशी बोटं.
आणि ते असे आखडून जातात. त्या कंडिशनला टिटॅनी असं म्हणतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की टिटॅनस म्हणजे धनुर्वात, तो आजार वेगळा, तो आजार आपल्या जखमेमधल्या जंतुसंसर्गामुळे होतो, तो आजार टिटॅनस. आणि हे टिटॅनी, टिटॅनी म्हणजे असे होतात हातपाय, हा आखडतात. कळलं लक्षात? आणि आपलं हे जे असतं बॉडी, त्याला असं अशा त्या सगळ्या मसल सगळ्या अशा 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 ट्विच होणार, तर ते व्हायची शक्यता असते. तर आता या you know या कंडिशनमध्ये काय करतात? पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करायला लागतं. आपण काय सीरम कॅल्शियम, vitamin D वगैरे इन्व्हेस्टिगेट करतो. त्याप्रमाणे आपल्याला जर समजा असा डाऊट असला तर आपण सीरम पॅराथायरॉईड हॉर्मोन, ह्याला आपण सीरम पी टी एच म्हणतो, तोही आपण एक तपास करतो. आपण नंतर एक you know युरिनमधलं कॅल्शियम आणि का फॉस्फेट लेवल बघितली जाते. आणि आपण एक प्रकारचा बोन स्कॅन करतात. बोन स्कॅन कशाकरता करतात का बोन स्कॅनला डेक्सा स्कॅन म्हणतात. का तो कशाकरता करतात की आपल्या हाडामधली कॅल्शियमची पातळी बघायचं. आलं लक्षात? हे आता जर समजा असं हायपर पॅराथायरॉइडम झालं का तर काय करतात, how to treat it? Generally लगेच पण ट्रीटमेंट केली जात नाही, आपण थांबतो. जर समजा कॅल्शियमची लेवल थोडीशी वाढलेली असेल, आता किडनी नॉर्मल असेल, म्हणजे बाकी काय सिम्पटम नसतील, तर आपण थांबून फक्त वेट अँड वॉच. पण जर समजा का पातळी वाढलेली असेल तर मात्र का त्या चार ग्लँड ज्या असतात पॅराथायरॉइडच्या बारीक बारीक त्या दाण्यासारख्या, त्यातली जी ग्लँड का जास्त ॲक्टिवेट झालेली आहे, जिकडनं ते जे हा जे जास्त बाहेर पडतं आहे हॉर्मोन, का ते आपल्याला कळतं स्कॅन केल्यानंतर की पॅराथायरॉइडचा एक प्रकारचा वेगळा स्कॅन असतो, का मग ती ग्लँड फक्त आपण काढून टाकली जाते. आलं लक्षात? ते एक. का दुसरी गोष्ट, आपल्या रक्तामध्ये कॅल्शियम वाढल्यामुळे कॅल्शियमजन्य पदार्थ खाऊ नये, कॅल्शियम रिच पदार्थ खायचे नाहीत. आणि ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर का प्लेंटी ऑफ फ्लुइड्स. याचं कारण का आपण जेव्हा पाणी भरपूर पितो त्यावेळेस आपल्याला खडे होत नाहीत. आलं लक्षात? ह्याचं कारण आपल्या रक्तामध्ये कॅल्शियम वाढलेलं असतं. आणि जेव्हा आपलं कॅल्शियम कमी झालेलं असतं, हे सॉरी पॅराथायरॉइड हॉर्मोन, त्याला आपण हायपोपॅराथायरॉइड म्हणतो, तर त्याला आपण ट्रीट कसं करतो? त्यामध्ये आपण कॅल्शियम घेतलं जातं, कॅल्शियमची इंजेक्शन दिली जातात, कारण आपल्याकडे कॅल्शियम कमी होतं ना बॉडीमध्ये, त्याच्यामुळे कॅल्शियम इंजेक्शन दिलं जातं आणि आपल्याला व्हिटॅमिन डीसुद्धा दिलं जातं. ज्याप्रमाणे थायरॉइड हॉर्मोन का जर कमी झालं तर आपण थायरॉइड हॉर्मोन आपण देतो गोळ्या, त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण हॉर्मोन थेरपी देत नाहीत जनरली. फक्त या प्रकारे हे हे दोन्ही आजार ट्रीट केले जातात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या रक्तातलं कॅल्शियमचं प्रमाण हे हॉर्मोन फक्त कंट्रोल करतं.
त्यामुळे एक लक्षात ठेवा, सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकजण जरा विकनेस झाला, काय झालं अगे अरे बाबा vitamin D कर रे, vitamin D कर, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कर, कॅल्शियम कर वगैरे वगैरे तुम्ही करता, बरोबर आहे. तर अशा वेळेस का लक्षात ठेवायचं, जर कॅल्शियमचं प्रमाण का जर अतिप्रमाणात वाढलं किंवा जर अतिप्रमाणात जर कमी झालं आणि जर ते vitamin D आणि कॅल्शियम घेऊनसुद्धा त्या लेवलला येत नसेल तर मात्र नक्कीच पॅराथायरॉईड हॉर्मोनचा तपास करणं इष्ट. ॲक्च्युली माझं आजच्या व्हिडिओचा मूळ हेतू हाच आहे की तुम्हाला सांगणं की ज्या ज्यावेळी तुम्ही कॅल्शियम आणि vitamin D तुम्ही करता त्या त्यावेळी कायमस्वरूपी जर ते खाली होत असेल, खाली किंवा वर, त्यावेळी नक्कीच तुम्ही पॅराथायरॉईड हॉर्मोनचा तपास करा. आलं लक्षात? त्याचप्रमाणे आपल्या पूर्ण एंडोक्राईन सिस्टीमसाठी चांगलं हे काय म्हणजे you know सुदृढ राखण्यासाठी सकस खाणं, नियमित व्यायाम, meditation, you know stress level जे आपले असते का ते कमी झाली की आपली पूर्ण एंडोक्राईन सिस्टीम असते का ती हेल्दी असते. का त्यामुळे स्ट्रेस लेवल कमी ठेवणं, एक्सरसाइज करणं, सकस आहार आणि नो स्मोकिंग, नो अल्कोहोल, बस एवढं तुम्ही केलं तर तुमच्या सगळ्या एंडोक्राईन ग्लँड्स अगदी उत्तम राहतील, यात वादच नाही. धन्यवाद.